नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आज आपण अ, निफाडच्या बाजारमध्ये आला आहोत. दुपारचा जो बाजार भरतो निफाडचा कांद्याचा, तर त्याचे आज अ, उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आपण आज अ, बघणार आहोत. तर अ, ही जी सुरुवात झालेली आहे, ही जे अ, खादीपासून सुरुवात झाली आहे, खादीची जी सुरुवात आहे ही साधारणतः अ, दीडशेपासून त्याची आवकची सुरुवात आहे.
पन्नास पन्नास रुपये एकावन्न सत्तर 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 रुपये.
आता खादीचे रेट जे आपण बघितले हे साधारणतः दीडशेपासून तर दोनशे अडीचशेपर्यंत आहे. आता चांगल्या कांद्याचे जे रेट आहे ते साधारणतः सहाशे ते आठशेच्या दरम्यान आहे.
कितीने दिला आता शेवट? कितीच झाला?
सहाशे एक्कावन्न.
अवघडच आहे, लईच कमी होऊन गेले.
किती?
हा,
सातशे आठशे.
सातशे आठ.
आपण मागे जो बघितला तर सहाशे एक्कावन्न दिला होता. आता हा जो पुढचा जो उन्हाळी कांदा आहे तो चांगला आहे, तो चांगला आहे. तर ते त्याचे रेट जर सहा सातशे एकाहत्तर रुपये आहेत.
एकवीस एकवीस बावीस बावीस सत्तेचाळीस बेचाळीस पंचाळीस अठरा अठरा अठ्ठेचाळीस रुपये पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ सत्तर एकसष्ट बहात्तर बहात्तर सहासष्ट चौसष्ट अडुसष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी
आता इथं बघू शकता साधारणतः सहाशे एकाहत्तरपासून सुरुवात झालेली आहे. सहाशे एकाहत्तर ते साधारणतः साडेसातशे सातशे एकाहत्तरपर्यंत हायेस्ट दर आता इथे कांद्याचे निफाड मा मार्केटमध्ये आपल्याला दिसतात. कारण तुम्ही तसं बघितलं तर साधारणतः खादीची सुरुवात आहे साधारणतः दीडशेपासून सुरुवात झाली तर अडीचशेपर्यंत अ, खादीची सुरुवात होती. आणि चांगले कांदे हे साधारणतः चारशेपासून तर साधारणतः आठशेच्या दरम्यान आहे. तर सा साधारणतः आता याच्यामध्ये तुम्ही जर रेट बघितले, हायेस्ट रेट यामध्ये सातशे एकाहत्तर रुपये आता चालू आहे.
पासष्ट सहासष्ट एकवीस सात एकवीस रुपये बत्तीस बत्तीस सातशे पन्नास रुपये एकावन्न सात बावन्न पंचावन्न सात एकसष्ट सात सत्तर एकाहत्तर सातशे रुपये आठशे एक रुपये आठ बारा बारा आठ तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस रुपये आठ एकवीस एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीस रुपये कर वापस सातशे रुपये सातशे सात सातशे पन्नास साठ सत्तर सात सत्तर रुपये एकाहत्तर एकाहत्तर रुपये.
आता इथं पण तुम्ही बघू शकता की शेवटी शेवटी साधारणतः सातशे शहात्तर रुपये हा हायेस्ट रेट भेटलेला आहे कांद्याला आजचा.